सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 10 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 10 ऑक्टोबर रोजी जागतिक मानसिक आरोग्य दिन साजरा केला जातो. आता आपण 10 ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1846 इंग्रजी खगोलशास्त्रज्ञ विल्यम लॅसेल यांनी नेपच्यून ग्रहाचा सर्वात मोठा चंद्र ट्रायटनचा शोध लावला. 1911 चीनमध्ये किंग वंशाचा शेवट. 1913 पनामा कालव्याचे बांधकाम पूर्ण झाले. 1942 सोव्हिएत युनियनचे ऑस्ट्रेलियाबरोबर राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. 1944 दुसरे महायुद्ध, 800 जिप्सी बालकांना छळ छावणीत ठार केले. 1954 श्यामची आई चित्रपटाला राष्ट्रपतींचे सुवर्णपदक मिळाले. 1960 विद्याधर गोखले यांच्या सुवर्णतुला या नाटकाचा पहिला प्रयोग झाला. 1964 जपानमधील टोकियो येथे 18व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. स्पर्धेचे उद्घाटन सोहळा उपग्रहाद्वारे दाखवण्यात आला. 1970 फिजीला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य. 1975 पापुआ न्यू गिनीचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश. 1998 आदर्श सेन आनंद भारताचे 29वे सरन्यायाधीश. 2007 शेख मुझाफ्फर शुकोर पहिले मलेशियन अंतराळवीर ठरले. 1986 सॅन साल्वाडोर भूकंप, 5.7 मेगावॅटच्या सॅन साल्वाडोर भूकंपाने एल साल्वाडोरमध्ये किमान 1500 लोकांचे निधन. 1980 एल अस्मान भूकंप, 7.1 मेगावॅटच्या भूकंपाने उत्तर अल्जेरियामध्ये किमान 2633 लोकांचे निधन तर 8000 लोक जखमी. 1980 Farabundo Marti National Liberation Front El साल्वाडोरमध्ये स्थापना झाली. 1979 ओल्किलुओटो अणुऊर्जा प्रकल्प फिनलँडला सुरुवात. 1967 बाह्य अवकाश करार अंमलात आला. 1957 विंडस्केल आग, ब्रिटनमधील सर्वात भीषण आण्विक अपघात. 1911 चीन देशामध्ये किंग वंशाचा शेवट. 1903 The Women's Social and Political Union British महिलांच्या मताधिकाराच्या स्मरणार्थ स्थापना करण्यात आली. 1868 10 वर्षाचे युद्ध क्युबातील स्पॅनिश राजवटीविरुद्ध सुरू झाले. 1780 1780चे चक्रीवादळ, या वादळामुळे कॅरिबियनमध्ये किमान 20 ते 30 हजार लोकांचे निधन. आता आपण 10 ऑक्टोबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1731 हायड्रोजन आणि आर्गॉन वायूंचा शोध लावणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ हेनरी कॅव्हेंडिश यांचे निधन. यांचा जन्म 1830. स्पेनची राणी इसाबेला दुसरी यांचा जन्म 1844. राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी यांचा जन्म 1871. निष्ठावान समर्थ भक्त, समर्थ वाङ्मयाचे आणि संप्रदायाचे अभ्यासक व प्रकाशक शंकर श्रीकृष्ण देव यांचा जन्म 1877. मॉरिस मोटर्सचे संस्थापक विल्यम. सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 10 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 10 ऑक्टोबर रोजी जागतिक मानसिक आरोग्य दिन साजरा केला जातो. आता आपण 10 ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1846 इंग्रजी खगोलशास्त्रज्ञ विल्यम लॅसेल यांनी नेपच्यून ग्रहाचा सर्वात मोठा चंद्र ट्रायटनचा शोध लावला. 1911 चीनमध्ये किंग वंशाचा शेवट. 1913 पनामा कालव्याचे बांधकाम पूर्ण झाले. 1942 सोव्हिएत युनियनचे ऑस्ट्रेलियाबरोबर राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. 1944 दुसरे महायुद्ध, 800 जिप्सी बालकांना छळ छावणीत ठार केले. 1954 श्यामची आई चित्रपटाला राष्ट्रपतींचे सुवर्णपदक मिळाले. 19.